नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये बघूया की जास्तीत जास्त गव्हाचे उत्पादन कसे घ्यावे. तर बघा, दरवर्षीप्रमाणे आता आपण प्रत्येक शेतकरी आपापल्या नियोजनानुसार गहू पेरतो नाही का. आणि मला यावर्षी मी मागील वर्षी त्या वर्षी व्हेरायटी लावली होती, ते व्हेरायटी लावली होती, मला इथला उतार आला. शेजारच्याने हे व्हेरायटी लावली, त्याला इथला पिकला, तर मी ते व्हेरायटी लावणार नाही काय, असं नियोजन ठरवत असतो. परंतु सर्व काही नियोजन ठरवत असताना एक मात्र लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, गहू तुम्ही कोणताही पेरा, कोणतीही व्हेरायटी पेरा, पण एक दाट गहू पेरा शेतकरी मित्रांनो. कारण की आपल्या परिसरात, आपल्या महाराष्ट्रात जास्त काही थंडीचं वातावरण राहत नाही. मंदात धुवारी येते, मंदात ढगाळ वातावरण येते आणि गव्हाची जे पोझिशन राहते ठोम करण्याची, तेव्हा ढगाळ वातावरण येते, उष्ण उष्णतमान निर्माण, थंडी राहत नाही. जसं पंजाब हरियाणा साईडनं कशी थंडी राहते, तिकडं दिल्ली साईडनं कशी थंडी राहते, तिकडं म्हणजे त्या भागात खूप थंडी राहते शेतकरी मित्रांनो. तर गव्हाचं उत्पादन सर्वात जास्त पंजाबमध्ये होते, तिथं थंडी जास्त थंडी राहते नाही का. तर आपल्या इकडं तिथं फारसा काही राहत नाही, म्हणून सांगतो शेतकरी मित्रांनो, एकरी जर तुम्ही पन्नास किलो पेरलं, आता नोव्हेंबर महिना आहे, लवकर जर पेरणी केली नोव्हेंबर महिन्यात एकरी पन्नास किलो, जर पराठी उपडून जर तुम्ही डिसेंबर महिन्यात जर पंधरवाड्याच्या डिसेंबर महिन्यात जर तुम्ही गहू पेरला तर पंचावन्न ते साठ किलो, तर अशी जर उन्हाळी केली ना तुम्हाला नक्कीच उतारा लागतो शेतकरी मित्रांनो. थोडासा खर्च येईल, पण वीस ते बावीस क्विंटल एकरी गहू पिकतो पंधराच्या वर, पंधरा तर मिनिमम आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही दाट पेरा, जर थोमही नाही केले तर गव्हाची संख्या जास्त राहून तुम्हाला एकरी पंधराच्या वरच ॲव्हरेज लागणार. जर नोव्हेंबर महिन्यात तुम्ही गव्हाची पेरणी केली शेवटच्या आठवड्यात किंवा शेवटच्या हप्त्यात किंवा तिसऱ्या हप्त्यात नाही काय, आता थंडीला जर सुरुवात झाली तर, हां थंडीला सुरुवात आपल्या इकडे जेव्हा थंडीला सुरुवात होईल तेव्हाच गहू पेरा, चना पेरा, तेव्हाच चना पेरा शेतकरी मित्रांनो, गहू पेरा. थंडीला आता दोन तीन दिवसात थंडी जाणवून, आज पायटं पायटं थोडीशी थंडी जाणवली शेतकरी मित्रांनो, तरी संध्याकाळला आपल्याला फॅनची आवश्यकता आहेच नाही का, गरमी होतच आहे. आता सकाळी बी आता थंडी कशी पडली पाहिजे आपल्याला, नऊ दहा अकरा वाजेपर्यंत थंडी वाजली पाहिजे. सूर्यप्रकाश असा सूर्य राहतो दहा अकरा वाजताला, तरी दुपारला थंडी वाजली पाहिजे. तीन चार वाजता, तीन तीन वाजतापासूनच थंडी लागायला सुरुवात झाली पाहिजे. त्याला म्हणतात थंडी, ते म्हणतात पोषक वातावरण. तेव्हा हरभऱ्याची वाढ होते, तेव्हा गव्हाची फुटवे होते शेतकरी मित्रांनो.
तर याच ब्लॉगमध्ये आजचा ब्लॉग करण्याचे एकच कारण होते की बा शेतकरी मित्र म्हणतात की गहू कोणता पेरावा, काय पेरावा, तर आपल्या नियोजनानुसार पेरतो. तर जसं मी मागच्या वर्षी के डी एम सातशे सुगंध पेरला, तोही व्हेरायटी चांगली आहे, ते व्हेरायटी तुम्ही पेरू शकता. आता यावर्षी गहू कोणता पेरावा तर शेतकरी मित्रांनो अजित आहे, केदार आहे, नाही का, अजून श्रीराम तीनशे तीन आहे, बऱ्याचशा व्हेरायटी आहे. पण अजित एकशे दोन चांगली व्हेरायटी आहे शेतकरी मित्रांनो, लवकर येतो तो, एकशे दहा एकशे पाच दिवसात, एकशे दहा दिवसात पूर्ण कंप्लीट होतो. आणि हा पण गहू पन्नास किलो पेरावा एकरी, तर तुम्हाला चांगला उतारा येईल. मी पेरलेला आहे. आणि स्प्रिंकलर जर गहू घ्यायचा असेल तुम्हाला तर तुम्ही वर्माचा गहू घ्या शेतकरी मित्रांनो, बिना सरीचा पेरू नका स्प्रिंकलरच्या आहे, कारण की मागच्या वर्षी हे लक्षात आलं, मागच्या वर्षी मी बिना सरीचा गहू पेरला होता, म्हणजे सरी नव्हती आणि शेवटपर्यंत स्प्रिंकलरचं पाणी दिलं. तर मागच्या वर्षी असं लक्षात आलं की बिना सरीचा जर गहू पेरला तर गव्हाला पाणी पुरं म्हणजे कमी पडते, आणि तुम्ही जर सरीचा गहू पेरला आणि स्प्रिंकलरवर जर पाणी दिलं तर तुम्हाला भरपूर पाणी भेटते शेतकरी मित्रांनो गव्हाला. तर हे लक्षात आलं मागच्या वर्षी. तर तुम्हीही हे लक्षात घेऊन गहू पेरा शेतकरी मित्रांनो. ओलीत करायचं काही काम नाही, वर्म ठेवा आणि दोन दोन पायपावर शिप लावण्याचं नियोजन दांड फाडून त्याच्यात शिपा लावायच्या शेतकरी मित्रांनो. तर जेव्हा आपला गहू पेरणी राहील तेव्हा मी मी व्हिडिओ टाकणारच आहे, कशा पद्धतीनं पेरणी करणार काय नाही हे माझं नियोजन मी तुम्हाला सांगणारच आहे शेतकरी मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा ब्लॉगमध्ये इथलंच सांगतो की तुम्ही गहू कोणताही पेरा, दाट पेरा शेतकरी मित्रांनो, तेव्हा आपल्याला उतारा येईल. तर पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. हे माहिती कशी वाटली नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.